रेड अलर्टमुळे भिमाची वार्षिक सभा ऑनलाईन. भीमा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. भीमा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, टाकळी सिकंदर यांची वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कारखाना परिसरात घेण्याचं नियोजित करण्यात आलं होतं. मात्र गेल्या काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यात, विशेषतः कारखाना परिसरात अतिवृष्टी सुरू आहे. स्थानिक प्रशासनानं सत्तावीस व अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी संपूर्ण परिसरासाठी रेड अलर्ट जाहीर केला. या परिस्थितीत रस्ते वाहतुकीत अडथळे निर्माण झाले. सभासदांना प्रवास करणं कठीण व असुरक्षित ठरत आहे. सभासदांना कोणतीही गैरसोय होऊ नये तसेच त्यांच्या सुरक्षिततेचा विचार करून यंदाची वार्षिक सर्वसाधारण सभा ऑनलाईन पद्धतीने आयोजित करण्यात येणार आहे. सभेच्या ऑनलाईन सहभागासाठी आवश्यक दुवा सर्व सभासदांना फोन कॉल, मजकूर, संदेश तसेच माध्यमांद्वारे कळवण्यात येणार आहे. भीमा सहकारी साखर कारखाना नेहमीच पारदर्शकता, जबाबदारी आणि सदस्य हित जोपासत कार्यरत असून प्रतिकूल परिस्थितीत देखील सभासदांच्या सहभागास प्राधान्य दिलं जाईल.